लिव्हर हे आपल्या शरीरातील एक महत्त्वाचा ऑर्गन आहे. आपल्या शरीराचं चयापचय क्रिया म्हणजेच मेटाबॉलिझम पार पाडण्यामध्ये लिव्हर हा एक महत्त्वाचा याचा सहभाग असतो. लिव्हरच्या कार्यामध्ये जर काही बिघाड झाला तर त्याची लक्षणे आपल्या शरीरावर दिसायला लागतात. ही लक्षणे जर आपण वेळीच ओळखली तर आपलं लिव्हर डॅमेज होण्यापासून आपण बचाव करू शकतो. कारण लिव्हरची जी लक्षणे आहे हे 70% लिव्हर जेव्हा डॅमेज होते त्यावेळेलाच त्याची लक्षणं आपल्याला दिसायला लागतात. मात्र त्यात चांगली गोष्ट ही आहे की लिव्हर जर 90% जरी डॅमेज झालं तरीही त्याच्यामध्ये पूर्णतः नॉर्मल होण्याची, पूर्ण रिव्हर्स होण्याची क्षमता आपल्या लिव्हरमध्ये असतं. लिव्हर स्वतःच नॉर्मल होतो. मात्र त्यासाठी आपल्याला काही काळजी घेणं गरजेचं आहे, वेळेत ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे आणि त्याकरिता वेळीच त्याची लक्षणं ओळखणं फार गरजेचं आहे. म्हणूनच आजच्या भागामध्ये बघूया की लिव्हर जर डॅमेज होत असेल तर ती कोणती लक्षणं आपल्याला दिसून येतात. त्यातील पहिलं लक्षण हे आहे की आपण जो आहार घेतो त्याचं पचन करणं, त्यातलं विटॅमिन्स मिनरल्स ॲब्सॉर्ब करणं, टॉक्झिन्स बाहेर काढण्याचं काम लिव्हर करत असतं. त्यामुळे जेव्हा लिव्हरचं कार्य बिघडतं त्यावेळेला आपल्याला भूक लागत नाही, खाण्याची इच्छा होत नाही. काही कारणानिमित्त सायकोलॉजिकली म्हणा किंवा काहीतरी टेन्शन असेल, काहीतरी कारणानिमित्त आपल्याला 2-4 दिवस काही वाटलं तर ठीक आहे, मात्र आपल्याला जर सतत आपल्याला भूक लागत नाही आहे, खाण्याची इच्छा होत नसेल तर समजून जायचं आपल्या लिव्हरमध्ये काहीतरी बिघडतं आहे. त्याचं दुसरं लक्षण हे आहे की आहार आपण व्यवस्थित घेत नाही, त्यामुळे शरीराला विटॅमिन्स मिनरल्स मिळत नाही, पुरेशी ऊर्जा मिळत नाही आणि त्यामुळे सतत थकल्यासारखं वाटतं. की जसं आहे की काही कार्यक्रम आहे, घरी धावपळ झाली तर अशा वेळेला काही कारणानिमित्त थकवा आला तर वेगळी गोष्ट आहे. मात्र नेहमी तुम्हाला कंटिन्यू 2-3 महिने झाले थकल्यासारखं वाटतं आहे तर समजून जायचं की ही लिव्हरमध्ये आपलं काहीतरी बिघाड झाला आहे. तिसरं लक्षण हे आहे की आहार व्यवस्थित घेत नाही, भूक लागत नाही, त्यामुळे वजन कमी व्हायला लागतं. आपलं जर वजन कमी व्हायला लागत आहे, वजन नेहमीपेक्षा खूप कमी झालं आहे तर हे एक लक्षण आहे की कदाचित आपलं लिव्हरमध्ये काहीतरी बिघाड झाला आहे आणि आपण डॉक्टरला कन्सल्ट करणं फार गरजेचं आहे. चौथं लक्षण हे आहे की शरीरामध्ये टॉक्झिन्स वाढतात, लिव्हरचं कार्य बिघडतं, त्यामुळे आपली स्किन येलोइश दिसायला लागली, डोळे येलोइश दिसायला लागले म्हणजेच आपल्याला जर जॉन्डिस झाला आहे तर हे एक लिव्हरमध्ये काहीतरी बिघाड झाल्याची लक्षणं आहे. त्याचबरोबर युरिनला जर डार्क होत असेल, आपल्याला जनरली युरिन जे आहे ही येलोइश किंवा क्लिअर म्हणजे व्हाईटिश अशी आपल्याला युरिन होत असते. मात्र काही धावपळ झाली आहे, जागरण झालं आहे, प्रवास झाला आहे, अशा वेळेला जर जेव्हा आपण पाणी कमी पितो त्यावेळेला आपल्याला डार्क युरिन होत असते. मात्र जर आपण नॉर्मल प्रमाणात पाणी पिलं तर युरिनला आपले नॉर्मल होऊन जाते. मात्र जर तुम्हाला नॉर्मली पाणी पित असतानाही कंटिन्यू 2-3 महिने झाले कंटिन्यू युरिन ही डार्कच होत आहे, तर हे एक लिव्हरचं कार्य बिघडण्याचं लक्षण आहे. पाचवं लक्षण हे आहे की आपलं लिव्हर जे आहे यामध्ये फॅट डिपॉझिट होतात, त्याची जी स्वेलिंग येते त्यावर, आणि लिव्हर जे आहे आपल्या उजव्या साईडला असतं, आपल्या उजव्या फुफ्फुसाच्या खाली बरगड्याच्या आतमध्ये, तर त्यामुळे त्या भागामध्ये आपल्याला दुखत राहतं. उजव्या साईडला पोटामध्ये दुखते आहे आणि हे दुखणं पाठीकडे, छातीकडे किंवा मानेपर्यंत जाते आहे. अशा प्रकारची तक्रार जर तुम्हाला नियमित होत असेल तर हे एक लक्षण आहे की आपल्या लिव्हरचं कार्य कुठेतरी बिघडत आहे. एक आधीचं सांगायचं राहिलं की डायजेशनचं काम आपलं लिव्हर करत असतं, त्यामुळे भूक न लागणं, त्याचबरोबर constipation, gas, acidity, acid reflux यासारखे त्रास, हे जे त्रास कंटिन्यू होत असतील, कधीतरी खाण्यामध्ये गडबड झाली तर वेगळी गोष्ट आहे, मात्र हे कंटिन्यू आपल्याला महिन्यानुमहिने होते आहे, 2-3 महिने होते आहे, तर हे लिव्हर बिघडण्याचं एक लक्षण आहे. त्याचबरोबर लिव्हरचं कार्य बिघडल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन बिघडतं, कारण त्याचा परिणाम आपल्या शरीरावर इतर अवयवांवर सुद्धा होत असतो. आणि त्यामुळे काय होतं की पायांच्या खालच्या भागाला, म्हणजे आपले पाय जे आहेत त्याच्या खालच्या भागांमध्ये काही रेडिश पर्पल कलरचे स्पॉट दिसायला लागतात. त्याचबरोबर स्पायडर व्हेन्स म्हणजे स्पायडरच्या जाळ्यासारखं आपल्या बारीक बारीक रक्तवाहिन्या रेडिश पर्पल कलरमध्ये असं जाळं दिसायला लागतं, ज्याला स्पायडर अँजिओमा किंवा स्पायडर व्हेन्स असं म्हणतात. हेही आपल्या लिव्हरचं कार्य बिघडण्याचं एक लक्षण आहे. तसंच व्हेरिकोज when जर आपल्याला दिसत असतील तर तेही एक लिव्हरचं कार्य बिघडण्याचं लक्षण आहे. त्याचबरोबर लिव्हरचं कार्य बिघडल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन बिघडत असतं, कारण लिव्हर जे आहे हे आपल्या शरीरातील जे फ्लूइड आहे त्याचं बॅलन्स करण्याचं काम करत असतं. तर ज्या वेळेला लिव्हरचं कार्य बिघडतं त्यावेळेला शरीरामध्ये फ्लूइड जमा होत असतं, म्हणजे पाणी जमा होत असतं. तर ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे हे पाणी शरीराच्या खालच्या भागाला जमा होतं. ज्या वेळेला आपण बराच वेळ एका जागेवर बसतो, प्रवास करतो खाली पाय सोडून, त्यावेळेला पायावर जर सुजन येते आहे, आणि मोस्टली ही सुजन कधी कधी दोन्ही पायाला असतं आणि मोस्टली उजव्या पायाला येते आहे, आणि ही सुजन जर आपल्याला पिटिंग एडिमा असेल, एडिमा म्हणजे सुजन आणि पिटिंग म्हणजे त्यावर जर आपण बोट प्रेस केलं तर तिथे खड्डा पडतो आणि काही काळानंतर तो नॉर्मल होऊन जातो. तर अशा प्रकारचं जर सुजन पायावर येत असेल तर ही आपलं लिव्हरचं कार्य बिघडण्याचं एक लक्षण आहे. लिव्हर बिघडण्याचे हे जे लक्षण आहे, ही या लक्षणांपैकी 3 ते 4 लक्षणं जरी तुम्हाला दिसत असतील तरीही आपण डॉक्टरांना कन्सल्ट करणं गरजेचं आहे. आपल्याला काही टेस्ट करणं गरजेचं आहे, डॉक्टर सांगतील त्यानुसार. वेळीच जर आपण ओळखलं तर आपण आपलं लिव्हर डॅमेज होण्यापासून बचाव त्याचा करू शकतो.